नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांसह पायी दिंडीने जाणाऱ्या पंढरपूरसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांनी रस्त्यावर दूध ओतून दूध भाव वाढी विषयी नेवासा तालुक्यातील बाभुळवेढा येथे अहमदनगर संभाजीनगर राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. गाईच्या दुधाला अठ्ठेचाळीस रुपये प्रति लिटर तसेच म्हशीच्या दुधाला अठ्ठावन्न रुपये प्रति लिटर उत्पादन खर्च बेस्ट रेट म्हणून सरकारने जाहीर करावा, तसेच तेवीस नोव्हेंबर तीस जून पर्यंत दूध खरेदीदारांमधील भावांतर योजनेतील फरकाचे रक्कम अठरा रुपये प्रति लिटर दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी, अशा विविध प्रकारच्या मागण्या या आंदोलनाप्रसंगी करण्यात आल्या. या दूध आंदोलन प्रसंगी बाभुळवेढा फाट्यावर अहमदनगर संभाजीनगर राज्यमार्ग अडवून रास्ता रोको आंदोलन केले. रस्त्यावर दूध ओतून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. याप्रसंगी पंढरपूर येथे पायी दिंडी सोहळ्यातील जाणाऱ्या कन्नड येथील शेतकरी वारकरी आंदोलनामध्ये सहभागी होऊन सरकारचा जाहीर निषेध वारकऱ्यांनी व्यक्त केला. या आंदोलनाप्रसंगी शरद जोशी विचार मंचाचे जिल्हाध्यक्ष पंढरीनाथ कोतकर, संदीप गवारे, अंबादास कोरडे, दादासाहेब नाबादे, राजेंद्र शेळके, स्वप्नील कोतकर यांच्यासह असंख्य शेतकरी व वारकरी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
हॉटेलला गेला आपण तर पाण्याची बॉटल वीस रुपयाला आहे, आज दुधाला वीस रुपये सुद्धा भाव नाहीये. ही हे सरकार आहे ना शेतकऱ्यांची थट्टा करतंय. प्रत्येक याच्यात बघितलं तर आपण कापूस झालं, सोयाबीन झालं, कोणत्याही शेतमालाला भाव नाही देत हे सरकार. आणि हे सरकार म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. एवढं.
कन्नड तालुका या ठिकाणी आम्ही दीडशे ते दोनशे वारकरी या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी वारकरी वारीत चाललो. त्या ठिकाणी शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
आडवा आडवा जर आडवा इकडे थोडा आडवा
शेतकरी म्हणजे वारकरी असे म्हणजे शेतकऱ्याचं जीवन फार शेवटच्या स्टेपपर्यंत या सरकारने घातलेलं आहे. पण येत्या विधानसभेसाठी या सरकारला, मोदी सरकारला आव्हान करायचं आहे, पण महाराष्ट्रामध्ये एकही सुद्धा आमदार आम्ही येऊन देणार नाही याची जरी दक्षता त्या ठिकाणी दुधाचा भाव असो, शेतकऱ्याचे प्रश्न असो, विविध प्रश्नासाठी पूर्ण मागण्या या शेतकरी संघटनेच्या वतीने मी करतो. कन्नड तालुक्याच्या वतीने जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासनाने दुधा गाईच्या दुधाला अठ्ठेचाळीस रुपये बेस रेट दिलेला आहे आणि म्हशीच्या दुधाला अठ्ठावन्न रुपये रेट बेस रेट दिलेला आहे. जर ह्या शासनाने शेतकऱ्यांचा आणि वारकऱ्यांचा विचार केला नाही, वारकरी म्हणजे शेतकरी आणि शेतकरी वारकरी. आज आमच्या आंदोलनामध्ये मराठवाड्यातले वारकरी सुद्धा सामील झालेले आहे. सगळीकडे दुधाच्या बाबतीत दर पडलेले, तरी शासनाने दखल नाही घेतल्यास ह्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचा एकही आमदार निवडून निवडून येणार नाही, ही त्यांनी दक्षता घ्यावा. संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण दुधाला चांगला भाव मिळाला पाहिजे, एवढं बोलतो. आता मराठवाडा विभागाचे वारकरी महाराज हे आपल्याला दोन शब्द बोलतील.
बोल.
आमचं असं आव्हान आहे की शेतकऱ्यांना दुधाला भाव आणि सगळ्या सुविधा मान्यता करायला पाहिजे. शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या आडी अडचणी, कर्ज वगैरे त्यांना ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा पुरवल्या पाहिजे. तसं आम्ही सरकारला हात जोडून विनंती करतो आणि जाहीर माफ.
चल.
आता ते आमचं माहेर आहे. बापाला आईला काय साकडे घालायचे, बापाला आईला अंतकरणातलं कळतं.
शेतकरी
हा, ते पांडुरंग एवढंच पाहिजे की पांडुरंगाने आई वडील आहे आपले, त्यांनी आपल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, पाऊस पडला पाहिजे. बस, शेतकऱ्याचे कर्ज पांडुरंगाला काय सांगायचं.
संपूर्ण.